सर्व भाविभक्तांना विनंती, थोड्या सद्गुरु संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे. सर्वांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे. सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. सद्गुरु संत बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व भाविभक्तांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे. सर्वांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उठशे दुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभत वरा, रुंजुंती नापूर चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वदिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकल्पी पावावे निर्वाणी रक्षावे सरोवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव.
युगे अठावीस वरी उभा, वामांगे रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करटे वनकाटे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे. देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करटे उनकटे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे. देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा इच्छा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिके भक्त जन येते वसा संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा माता माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल बीर, कांदी कांबळ बेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता ओदसी रागाचे वरा, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा मोठा गुरुवैरा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटोली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एका पंगत करा, बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माया बाप बंधो दया सागरू, पतित पावना करगा भोगवारो, विनीत पदा बर्मा सुरवीरो.
जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधो दया सागरो, पतित पावना करिगा पारो, विनविद पदा ब्रह्मा सिद्वीरो. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत भुज, पाय वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय सभा करोमि अखिलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे राम हरे राम मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने चांगभलं, वरकाशीलिंगाच्या नावाने चांगभलं, आई मार्कदेवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभलं, मरगुबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, काळूबाईच्या नावाने, भैरवनाथाच्या नावाने चांगभले चांगभले. बोला बाळूमामाच्या शियामिंड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय.